तर आज आपण जाणार आहोत मुंबईवरून laturला.
आणि ही आहे आपली रूम.
तर नमस्कार मंडळी, तर आज आपण जाणार आहोत मुंबईवरून laturला. एका नाटकाच्या म्युझिकचं काम आहे, त्याच्याकडे जातोय आपण. पूर्ण स्टार्टिंगपासून दाखवलं नाही प्रवास वगैरे, कारण की जरा मी एका शूटिंगमध्ये जरा बिझी होतो, एका जरा कामात बिझी होतो जरा, त्यामुळे जरा जरा दाखवता आला नाही. खूपच धावत पळत आलोय, त्यामुळे जरा सॉरी थोडं दाखवलं नाही धावत पळत. आणि त्या धावत पळत मध्ये जर मी शूटिंग करत असा आलो असतो ब्लॉग वगैरे, तर मला वाटत नाही ही बस मला मिळाली असती. तर आता आपण आतापासून सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर जरा आता माझी बस दाखवतो तुम्हाला कशी आहे. ही आहे आता आपली बस, स्लीपर बस आहे. मला सिंगल सीट दिली आहे. सध्या तरी बसमध्ये कोणीच नाही. सध्या बसमध्ये अकेला शेर आहे, म्हणजे मीच आहे. तर हा जो प्रवास आहे आताचा तुम्हाला solo traveling आहे, एक एकट्याचा प्रवास आहे. तर आज आपण सुरुवात करूया मुंबई दादर स्टेशन ते latur Gandhi चौक. आणि मंडळी, आता आपली बस निघाली आहे दादरवरून. चलो, गणपती बाप्पा मोरया. बऱ्याच दिवसांनी एकटा प्रवास करतोय, तो सुद्धा एवढा लांबचा. थोडासा एक्सायटेड पण आहे, थोडासा कंटाळा पण आहे, एकटाच आहे ना, पण काय हरकत नाही, आपण ब्लॉग बनवू. आणि मंडळी, आता आपण चेंबूर क्रॉस केलाय, आपण कुठेतरी पोचलोय, ऑन the way हायवेला. आणि मंडळी, आता आपण ऐरोलीला आलोय, ऐरोली टोल नाकाला. तर नमस्कार मंडळी, तर आता आपण तुर्भेला पोचलो. मला आत्तापासूनच कंटाळा आला. काय बऱ्याच दिवसांनी एकट्याने प्रवास करतोय. बघू आता प्रवासात कोण भेटतो सोबतीला. मज्जा, मज्जा, एकटाच मज्जा करतो. आणि महत्त्वाचं म्हणजे ही गाडी नॉनस्टॉप आहे, जेवायला थांबणार नाही, त्यामुळे माझे वांदे झाले थोडेफार. पण माझी आई समजूतदार आहे, तिने मला जेवणाचा डब्बा दिला. तर डब्बा खायचा चालू बसमध्ये. प्रश्न जेवणाचा नाही आहे, तर प्रश्न जाऊन दे, सांग ना.
आणि मंडळी, माझ्या आईने मला लाडू दिले होते, चांगले असे मस्त तुपात भाजले आणि त्यात लाडवांचं झालं आता पीठ झालं फार फार, तर सगळ्या लाडवाचे तुकडे तुकडे झालेले. बघूया, खाऊया आता, तो गोळा करून खायचा तर आपल्याला काय करणार. प्रवास आहे बाबा, प्रवास. आणि आपली बस जरा रेस्टसाठी थांबलेली, जरा वॉशरूमसाठी जायला वगैरे. गाडी यार नॉनस्टॉप आहे, माझे वांदे झाले जरा. मायला गाडीवाल्याने मोठा गेम केला यार, नॉनस्टॉप नॉनस्टॉप बोलून शेवटी खालापूरच्या ह्या कॅन्टीनला आणून ठेवलं. काय ह्या कॅन्टीनचा प्रॉब्लेम म्हणजे असा की इकडे सगळंच महाग मिळतं. ते आता चहासुद्धा 30 रुपयाला आहे. तर नमस्कार मंडळी, रात्रीच्या जबरदस्त झोपेनंतर आता आपण जवळजवळ आता आपण असं वाटतंय की तुळजापूरला पोचू. आता आपण ऑलमोस्ट आता लातूरमध्ये पोचलो आहोत. आता पुढच्या अर्धा तासात आपण आपण स्टॉपला उतरणार आहोत. मस्त छान अशी झोप झालेली आहे. उतरू आता आपण आपल्या स्टॉपला. ते मस्त शेती पण करतात काय काय लोक, छान वाटतं, निसर्ग मस्त भारी. आणि आता इकडून latur फक्त 2 किलोमीटर आहे. इकडे पण बिल्डिंग यायला लागले काय. आपण छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे उतरू. आता आपल्या हॉटेलला, हॉटेल मानस. आणि ही आहे आपली रूम. सध्या 2 दिवस मी इकडे राहणार आहे. मस्त सुरेख अशी रूम आहे. आणि तो गॅलरी पण आहे मस्तपैकी. भले इकडनं काही दिसत नाही, पार्किंगच दिसतंय, पण छान आहे. हो, गरम पाणीचा पिंप, मस्त गरम पाण्याने आंघोळ करूया, फ्रेश होऊया. चलो.
आणि गरम पाण्याने मस्त आंघोळ केल्या केल्या आता आपण आपल्या कामाला लागलेलो आहोत. म्हणजे नाटकाचे म्युझिक सगळे जे आपण आलो होतो ते आपण निघालेलो आहोत. चलो. latur ला पण ट्रॅफिक असते. आम्हाला वाटलं फक्त मुंबईला ट्रॅफिक असते. भयानक ट्रॅफिक आहे. आणि आपण आता latur जिल्हास्तरीय
ती पण बदलीच वेगळी. तेवढी तेवढी लांब केस होते तुझे. शंभरात उठून दिसतील अशी शेला. मेट्रोमध्ये तुला आठवायचं. मी नाही का बघायला सुद्धा फिरली नाही. तरी पण बरी होतीस ना मुलगी. ही जागा तरी घेतली.
आणि आता आपण तालीम संपवून जातोय आता आपल्या रूमवर. वाजले आहेत रात्रीचे 10. So much struggle. चलो, आता भेटूया पुढच्या. आणि फायनली मंडळी, आपण रूमवरती आलेलो आहेत. वाजलेले आहेत रात्रीचे 10:30. तर कसा वाटला व्हिडिओ सगळ्यांनी जरा लाईक, कमेंट, शेअर करा आणि कसा वाटला व्हिडिओ हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत बाय.